बघा दाल फ्राय मस्त. अरे इकडं काय करायला लागले ते? अरे वाटी कशाला ठेवली आहे? वाटीत तेल. अरे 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 हे तडका द्यायला लागलेत वाटतं. आयला माझ्या आज अंदाजच चुकायला लागले सगळे. नाही नाही नाही, ही हाॅटेल सारखीच रेसिपी करायला लागलेत. चांगली रेसिपी वाटते ही, मस्त उगं. या बघा मंडळी, मी घरच्याला म्हणलो घरचं रोज रोज खाऊन आहे ना लय कटाळा आलाय, कुठेतरी हॉटेलला जाऊन मस्तपैकी जेवायला. तर घरचे मला म्हणले लय पैसा झाला बाई तुझ्याकडं, हा लय पैसा झाला असला तर दे म्हणे आम्हाला, तुला आहे ना हाॅटेल सारखीच घरच्या घरी मस्तपैकी उगं दाल फ्राय करून खाऊ घालतो. म्हणलं ठीक आहे, आता बघू कसली दाल फ्राय करीत येत आणि काय करीत येते ती. हा बघू आपण आता रेसिपी काय करीत येते ती. अगं माय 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 माय, अरे ही तर तुरीची डाळ दिसायला लागली या. अरे वरण करणार आहे तर. अरे काय राव ये, हा म्हणले दाल फ्राय वरण करायला तू.
हम्म.
हा वरण, ए अरे दाल फ्राय म्हणलं होतात ना. हे काय घेतलंय अजून? कोथिंबीर बघू काय काय घेतलंय. हो यार बापरे, कोथिंबीर घेतली थोडी, एक टमाटा बी घेतलाय, ए चार पाच मिरच्या घेतल्या ता, कढीपत्ता बी घेतलाय, आणि हे काय घेतलंय अजून? अरे तिच्या आईला, ए अरे लसण बी घेतला होय. ए अरे लसण शंभर रुपये पाव झालाय, अख्खा नका टाकू, पाच सहा पाकळ्या टाका फक्त त्याच्यातल्या. ए, बघू आता काय करीत येते. ही तुरीची डाळ घेतली अशी अर्धी वाटी आणि धुवून ठेवली या वाटीमध्ये. आता ही कुकरला लावून घ्यायची वाटते ही. हे डाळ आता कुकरला लावून घ्यायची आहे, शिट्ट्या करून घ्यायच्या आता पाच सहा. हे बघा, हे अशा शिट्ट्या व्हायला लागल्या आता तुरीच्या डाळीला. डाळ तर घेतली बाबा यांनी शिजवून. आता बघू पुढची तयारी काय करतात ते. उभ्या मिरच्या कापायला लागल्यात बाबा. हे बघा मिरच्या कापून घेतल्यात उभ्या यांनी. आता बघू काय टमाटे हो काय आता रेसिपी करण्यात हाॅटेल सारखी काय माहिती बाबा. आता मला म्हणले तर डाळ फ्राय करायचा आहे, इथं वरण करून हवाली घालून म्हणजे यांनी झालं. टमाटे बी झाले बाबा चिरून. हे काय कोथिंबीर गेले बाबा कापून बारीक बारीक. हे बाबा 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 लसण बी टाकायला लागले बाबा कापून. आले खरंच करते तर काय हाॅटेल सारखी डाळ. तेल टाकलंय कढईत, लसण टाकलाय. ए अरे टाका त्याच्यात पटापटा, काय टाकायचंय ती लसण जळून जाईल ती. ए काय टाकले? मावऱ्या टाकल्यात वाटतं, मावऱ्या टाका पटापटा सामान. अरे त्याला कुठं काय, अरे कडे तेल अंगावर येऊन दाबू नको त्याला. हे काय टाकले? जिरे टाकलेत. टाका पटापटा, हे काहीतरी जाळल्याशिवाय राहत नाहीत आज. काय कढीपत्ता, काय काय टमाटे टाकले बाबा. आयले खरंच करतेस का काय हाॅटेल सारखी दाल फ्राय? मटेरियल तर गप्पा गप टाकायला लागले तू, मागं पुढे विचारच करीत नाही मटेरियलचा. काय करायचं, झाकून ठेवायचं हे. अरे कवाचं झाकण ठेवलंय, उघडा की. अरे मध्ये कोळसा होऊन बसन सगळा, उघडा. आयला राव नाही झाला कोळसा राव. हळद टाकली बाबा. हे धने पावडर, हे लाल तिखट आहे, घरगुती लाल तिखट, मीठ. साहित्य तर लय टाकलं बाबा यांनी दाल फ्रायला. झाकून ठेवायचे अजून. अरे झाकू नका सारखंच व्हायचा घोळ सगळा. उघडा ती, ऐका नाही कोणीच. अरे कशाला उघडायला ती, झालं काय? अरे याच्यात काय डाळ आणि बीळ काहीच टाकलं नाही, कसं काय होईल? अरे काय टाकायले? अरे ही दाल फ्राय मसाला टाकायले तर. अरे विसरले होते वाटतं, ये दाल फ्राय मसाला टाकायचं म्हणलं होतं का ना, काहीतरी घोळ करतील म्हणून हे घोळच करायला लागले होते. मेन आयटमच विसरले होते. <laughs> अरे सारखंच झाकून ठेवलेत बाबा हे.
सगळा मसाला असा मस्तपैकी फ्राय झाला होता. आणि हे बघा त्याच्यामध्ये ती शिजून घेतलेली डाळ बी टाकली यांनी बाबा. कवा कवानी शीज टाकली काय माहिती बाबा. अरे पण यांनी याच्यात मिरच्याच टाकल्या नाहीत ना. अरे काय दाल फ्राय करायला लागलीत राव हे. हे बघा ही ही मिरच्या अशाच ठेवल्या आता, ही कोथिंबीर बी अशीच ठेवली या. आणि बघा त्याच्यात डाळ तर टाकून दिली बाबा कवानीसाच. हे काय दाल फ्राय करायला लागलेत राव हे. अशी असती का कुठं दाल फ्राय राव. हे बघा दाल फ्राय मस्त. अरे इकडं काय करायला लागले ते? अरे वाटी कशाला ठेवली आहे? वाटीत तेल. अरे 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 हे तडका द्यायला लागलेत वाटतं. आयला माझ्या आज अंदाजच चुकायला लागले सगळे. नाही नाही नाही, ही हाटेल सारखीच रेसिपी करायला लागलेत. चांगली रेसिपी वाटते ही, मस्त उग. अयो मिरच्या टाकून दिल्या तडक्याला यांनी. हे बघा काय करायला काय माहिती आता. तडका आ बा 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 या तडका दिलाय बाबा एकदम मस्त उग. नाही नाही, चांगली चांगली रेसिपी केली त्यांनी. वरून अरे अरे वरून कोथिंबीर बी. वा मस्त बेत बनवलाय गडे यांनी घरी. हाटेल सारखाच बेत बनवलाय दाल फ्रायचा. भारी भारी भारी. ये बघा मंडळी, मला वाटलं होतं हे काहीतरी पचका करीत येईन म्हणून, पण ह्यांनी पचका केला नाही काही. एकदम भारी अशी रेसिपी बनविली दाल फ्राय घरच्या घरी. तुम्ही बी ही रेसिपी आहे ना एकदम मस्तपैकी ट्राय करा गडे, एकदम भारी होती ही रेसिपी. हे बघा.